कुरकुरीत तळलेली भेंडी, मसालेदार भरली भेंडी किंवा भाजी. भेंडी हा आपल्या जेवणातील एक अविभाज्य भाग आहे. तिच्या लांब सडपातळ कपारामुळे तिला इंग्रजीत लेडीज फिंगर असं सुंदर नाव मिळालं आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की ही साधी दिसणारी भाजी एका लांबच्या प्रवासावरून आपल्यापर्यंत पोहोचली आहे? चला, आज आपण भेंडीच्या या रंजक प्रवासाची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे हजारो वर्षापूर्वीची. भेंडीचा जन्म झाला होता आफ्रिका खंडात, विशेषतः इथिओपियाच्या पठारावर. तेव्हा ती आजच्यासारखी शेतात उगवत नव्हती, तर एक जंगली वनस्पती म्हणून नदीकिनारी किंवा मोकळ्या प्रदेशात वाढत होती. तिची पिवळ्या रंगाची सुंदर फुले सर्वांचेच लक्ष वेधून घेत असत. शोध कसा लागला? कल्पना करा, इथिओपियातील एक प्राचीन जमात. तेथील लोक अन्नाच्या शोधात फिरताना त्यांना एक सुंदर पिवळ्या फुलांचे झाड दिसले. काही दिवसांनी त्या फुलांचे रूपांतर हिरव्या लांब शेंगांमध्ये झाले. सुरुवातीला कोणीच त्याकडे लक्ष दिले नाही, पण एकदा एका लहान मुलाने कुतूहलाने ती शेंग तोडली आणि खाऊन पाहिली. तिला ती कच्ची शेंग गोडसर आणि चविष्ट लागली. त्याने इतरांना सांगितल्यावर लोकांनी त्या शेंगा विस्तवावर भाजून पाहिल्या. भाजल्यावर त्यांचा स्वाद आणखी वाढला. अशा प्रकारे भेंडीचा भाजी म्हणून वापर सुरू झाला. नाईल नदीच्या काठाने प्रवास करत भेंडी इजिप्तमध्ये पोहोचली. असे म्हटले जाते की इजिप्तचे फॅरो आणि राणी क्लियोपात्रा यांच्या जेवणातही भेंडीचा समावेश होता. आफ्रिकेतून भेंडीने जगाच्या नकाशावर आपले नशीब गिरवायला सुरुवात केली. ओक्रा नावाचे मूळ. भेंडीचे जगभरात प्रसिद्ध असलेले नाव म्हणजे ओक्रा. हा शब्द पश्चिम आफ्रिकेतील इग्बो भाषेतील ओकुरू या शब्दावरून आला आहे, जो तिचा आफ्रिकन वारसा जपतो. लेडीज फिंगर नाव कसे पडले? जेव्हा भेंडी अरब व्यापाऱ्यांमार्फत युरोपात पोहोचली, तेव्हा तिथल्या लोकांनी तिच्या लांब, नाजूक आणि निमुळत्या आकाराकडे पाहिले. त्यांना तो आकार एखाद्या स्त्रीच्या सुंदर बोटांप्रमाणे वाटला. म्हणूनच त्यांनी तिला लेडीज फिंगर हे काव्यमय नाव दिले. अरब व्यापारी आणि प्रवासी भेंडीला मध्यपूर्व, इराण आणि मग भारतात घेऊन आले. भेंडीच्या प्रवासातील हा टप्पा थोडा दुखद पण महत्वाचा आहे. सोळाव्या शतकात जेव्हा आफ्रिकेतून लाखो लोकांना गुलाम म्हणून अमेरिकेत नेले जात होते, तेव्हा ते आपल्यासोबत आपल्या आठवणी, संस्कृती आणि काही बियाणे घेऊन गेले. त्यात भेंडीच्या बियाण्यांचाही समावेश होता. ही भेंडी त्यांच्यासाठी फक्त एक भाजी नव्हती, तर आपल्या मायभूमीची आठवण होती. अमेरिकेच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये, विशेषतः लुइझियानामध्ये भेंडी खूप लोकप्रिय झाली. तिथल्या प्रसिद्ध Gumbo नावाच्या सूपसारख्या पदार्थाचा मुख्य घटकच भेंडी आहे. गंमत म्हणजे Gumbo हा शब्द सुद्धा आफ्रिकन भाषेतील भेंडीच्या नावावरूनच आला आहे. अशा प्रकारे भेंडीने तिथल्या खाद्य संस्कृतीत आपले स्थान पक्के केले.
भेंडी भारतात कधी आली याचा नेमका पुरावा नाही, पण ती शेकडो वर्षांपासून येथे रुजली आहे. भारताच्या उष्ण हवामानात ती इतकी रमली की आज भारत हा जगातील सर्वात मोठा भेंडी उत्पादक देश आहे. चिकटपणावर मात करणे. भेंडीमध्ये एक नैसर्गिक चिकट, बुळबुळीत द्रव असतो, जो अनेकांना आवडत नाही, पण भारतीय स्वयंपाक कलेने त्यावर उपाय शोधून काढला. भेंडी कुरकुरीत तळणे, भाजी करताना त्यात दही किंवा लिंबासारखे आंबट पदार्थ घालणे किंवा ती कोरडी परतून घेणे यांसारख्या युक्त्यांमुळे तिचा चिकटपणा नाहीसा होतो आणि चव वाढते. आज कुरकुरीत भेंडी, भरली भेंडी, भेंडी मसाला यांसारखे पदार्थ संपूर्ण भारतात आवडीने खाल्ले जातात. आफ्रिकेच्या जंगलात जन्मलेली, नाईल नदीच्या काठाने इजिप्तमध्ये पोहोचलेली, गुलामांच्या जहाजातून प्रवास करून अमेरिकेत स्थायिक झालेली आणि शेवटी भारताची लाडकी लेक बनलेली भेंडी खऱ्या अर्थाने एक विश्वप्रवासी आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही भेंडी खाल, तेव्हा तिच्या या हजारो वर्षांच्या प्रवासाची आणि वेगवेगळ्या संस्कृतींना जोडणाऱ्या तिच्या अनोख्या इतिहासाची आठवण नक्की काढा.